हे आमचा वाघ आहे. उडीद आहे ना, ह्याला कसं काढतात मम्मी?
असं उपटीते, काढू लागा या सारखं.
ते बघा आमचे बैल. हे सर्जा आहे, शिवाला राजा आहे. शो माझा भाव. हे बघा. वाचला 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 वाचला. वागू, ए वागू, यो इकडं बघ, इकडं बघ. आता मी तुम्हाला दाखवतो माझी आजी. चला आता आपण आजीकडे जाऊ. बघा माझी आजी कशी बरमुडा घालती, बघा टाकती. आजोबा बी येतं, ते बी दाखवतो. बघा कशी आजी. बघा कसा बरमुडा शर्ट घालून रेडी झाली. बाई तू काय काढती? हा काय काढायचंय तुला? उडीद काढायचं. हे जर बाई बाई आता मी दाखवतो अण्णा. ते बघा, ते माझे आजोबा आहेत. आमच्या गावठी भाषेत त्याला अण्णा बोलतात आणि आजीला बाई बोलतात. आणि हे बघा, हे आमचं उडीद आहे. हे बघा, हे उडीद. ते बघा तिकडे सगळ्या शेळ्या बिळ्या लावलेल्या आहेत. आणि तिथे अण्णा त्यांना उडीद काढत आहेत. आणि माझा भाऊ बघा काय करतोय कोलाडीनी. बघा कसा करतोय येडा. बघा आपण अण्णाकडे आलेलो आहोत, म्हणजेच आजोबाकडे. अण्णा काय काढतात? आ काय नाही काढतात, मग कसं हे करतात सांगा की काय काढतात. ही बघा शेत. तुम्हाला आमची छोटीशी नदी दाखवतो, एकदम छोटीशी नदी आहे. हे बघा बघा आता आजोबा त्याला ओरडतात.
काय करतो सर?
हे बघा आता हे नाही तर काय केलंय, हे बघा इथली माती बघा आणि इथली कसं केलंय बघा. आता माझा भाऊ पण चाललाय नदीकडे. आंघोळ करायची का तुला? आंघोळ करायची का?
चल करायची. चल मग दोघं कर.
पक्का? हे बघा ही आमची नदी.
जा पहिला मम्मीला. सुनसान जागेवर आहे. थांब ना दाखव. अरे माकड,
हे बघा माग माझ्या आजोबा आहेत तिकडं.
आम्ही सुनसान राजावर सुनसान ह्याच्यावर आहे. चल पहिलं
बघा माझा भाऊ कसा करतोय. जा ना विचार ना मम्मीला आंघोळ करत का आम्ही इथं. हे विघ्नहर्ता हे दुःख विनायका.
बघा.
तर माझा भाऊ चाललेला आहे माझ्या मम्मीला विचारायला की आंघोळ आम्ही करू शकतो का नाही करू शकत, कारण की आम्ही सकाळपासून आंघोळ पण नाही केलेली आहे. त्यामुळे माझा भाऊ विचारायला चाललेला आहे.
मम्मी तिला आंघोळ करत. हा, चल रे, चल ना. भैया चल ना.
काय बनायचं आहे?
अरे भैया चल ना.
पुतळा बनायचा आहे का?
तेवढे सर
काय
ही फांदी घे.
कोणती ही होय? बर
हे दी माझी पोरात.
थांबा.
उचलून घेशील का?
हा घे. हे काय हे होय?
उचलून घेते. हा,
हा
शेंगावर.
बर.
तर बघा, मला फांदी घ्यायला सांगितलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. फांदी घेऊन चाललेलो आहे. आणि हा आमचा उडीद. उडीद काढायला खूप सारी मजा येते. तुमच्या गावाला तुम्ही उडीद काढता का? का तुम्ही उडीदचं पीक घेता? एवढं आम्हाला नक्की सांगावे. आणि आता याचं काय करायचंय? आ खाली टाकायचंय का? बर, माचूल करायची होय. बाई माचूल म्हणजे सांग बरं. अ बाई माचूल म्हणजे सांग काय? उडीद रचायचा आहे तसा.
वाना काय करायचं असं लांबट करा, मोठं पहिल्याडून करा अलीकडून करा, पण लांबट करा म्हणजे सगळं वाचलं पाहिजे.
माचूल करायची आहे उडीद ठेवायला, जसं की एक बॉर्डर बनवायची आहे उडीद ठेवायला. तर आम्ही चाललेलो आहोत तेच करायला. मी तुम्हाला दाखवेल कसं करायचं, अण्णा दाखवतील. हे बघा, हे आमचे बैल, ह्याचं नाव सर्जा आहे आणि हा राजा. हा मारतो, हा मारत नाही. हा खूप मारतो. बघायचं का तुम्हाला? हे बघा. अरे आता काय नाही करते, जाऊ दे ठेव. मी एवढा अन्नाचं हे लाकूड ठेवून येतो, मग आपण पुढं व्हिडिओ अजून शूट करूया. हे बघा, इथं ठेवलेलं आहे सगळं. आता मी पण ठेवतो. कुठं काढायची? हा इथं करायची आहे का?
का करायचे?
बर.
का करायचे?
तर माझे पप्पा बघा तुम्ही कुठे चाललेले आहेत. पप्पांना कंटाळा आलेला आहे, खूप वेळापासून काम करत होते पप्पा. बघा आता कुठे चाललेले आहेत तुम्ही बघू शकता. तर बघा मक्याच्या ह्याच्यात कशाला गेलेले आहेत काय कळना. ते बघा चाललेत चाललेत, काय माहिती मका तोडायला चालले असतील. हे बघा आमचा कुत्रा, ह्याचे नाव आहे वाघ्या. बघा कसा शेपूट हलवतोय. हे आहे आमचं सगळं वावर. तिथे बघा माझे पप्पा आहेत. हे बघा हे सगळं वावर आहे. बघा किती मस्त सीन आहे आमच्या गावाला. आताच पाऊस झालेला होता त्यामुळे खूप मस्त सीन आहे. आणि हे बघा आमचा, हे बघा कसा करतो. चल चल, बघा लगे आला माझ्यासोबत. चल चल,
पावसाचं आलं इतका लवडी केला इतकाला 30-30 सेकंदाचेच कर रे शॉर्ट अपलोड करायला.
सगळ्याचा केला.
पाणी गालास आणलाय तो जर त्या डुंबऱ्यात गालास.
पाणी प्यायचंय. चला आपण इथं व्हिडिओला एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब.